Punekar mazaमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत. आज या पडाळ वस्तीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महाराष्ट्र उपाध्यक्ष म्हणून ज्यांची निवड झाली अशा या भागातील माजी लोकप्रिय नगरसेवक मान्य श्रीकांतजी पाटील आज आपल्या समोर आहेत. सर, आज या ठिकाणी आपण या महिलांची त्यांना एक संधी दिली, काय सांगाल त्याबद्दल त्यांना?
आम्ही त्या दृष्टिकोनातनं रेशनिंगची दुकानं किंवा वेगवेगळ्या हॉटेलला लागणाऱ्या भाकरी चपाती बनवण्याचं कॉन्ट्रॅक्ट किंवा I T पार्कमध्ये डबे ह्या दृष्टिकोनातनं आपण प्रयत्न करणार आहोत. औंध रोड व औंध भागामध्ये जे काही I T park आहेत त्या I T पार्कमध्ये डबे किंवा चपाती देण्याचं का कॉन्ट्रॅक्ट आपण या महिलां सुरू महिलांमार्फत करणार आहोत. त्या बचत गटातर्फे छोटे छोटे नऊशे हजार पोळ्या बनवायचं काम, चपाती बनवायचं काम आम्हाला मिळेल अशी आशा आहे. त्या तसाच हा भाग प पडाळवस्तीचा आता आमच्यावर जबाबदारी पडली, या लवकरच लवकर या महिलांना आम्हाला काम द्यायचं आहे.
ताई, महिला वर्ग अजूनही सक्षम झालेला नाही आहे, तर त्याकरता या ठिकाणी या भागातून सावित्रीबाई फुले महिला मंडळाच्या वतीने या ठिकाणी बचत गटाच्या मार्फतून आज या ठिकाणी हा कार्यक्रम घेण्यात आला. तर अशा कार्यक्रमाची खरंच महाराष्ट्रामध्ये गरज आहे का? आणि ते करत असताना महिला वर्गाला सक्षम करण्याकरता काय योजना आहेत आणि त्याच्यासाठी काय करावं लागलं असं आपल्याला वाटतं?
सावित्रीबाई फुले महिला मंडळ आणि महिला बचत गट यांच्या माध्यमातून शशी पांडोळे, सुवर्णाताई पांडोळे, स्वातीताई, त्यांचे सर्व सहकारी यांनी जो हा कार्यक्रम घेतला याची निश्चितपणाने गरज आहे. कारण महिला त्यानिमित्ताने एकत्रित होतात, त्यांना एक वेगळं व्यासपीठ मिळतं, विचारांचे आदानप्रदान होतं आणि मला वाटतं सरकारच्या अनेक योजना आहेत महिला बचत गटाच्या माध्यमातून, त्यांचा लाभ सर्वांनी घेतला पाहिजे. सहा महिन्याचे आपल्या पुणे महापालिकेचे कोर्सेस आहे, त्याच्यामध्ये मग कम्प्युटरचे कोर्सेस असतील, शिलाई मशीनचे कोर्सेस असतील, ब्युटी पार्लरचे कोर्सेस असतील, हे सर्व सहा सहा महिन्याचे कोर्सेस फ्री ऑफ कॉस्ट कॉर्पोरेशनतर्फे उपलब्ध आहेत. त्याचे लाभ ह्या महिलांनी घेतला पाहिजे आणि स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. पाच हजार दहा हजाराचं कर्ज आणि अनुदान हे दोन्ही स्वरूपात पैसे उपलब्ध आहेत, त्याचा लाभ स्त्रियांनी घ्यावा. त्यासाठी हे जे शशी पांडोळे आणि सुवर्णाताई यांच्या माध्यमातून हे जे काम करतायत ते मला वाटतं खूप महत्त्वाचं वाटतं, कारण त्यातूनच महिलांची चळ चळवळ उभी राहते.
वाणीताई, आज या ठिकाणी महिलांना जे पदं वाटण्यात आलेली आहेत तर त्या बाबतीत त्या न नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल आणि काय सांगाल येणाऱ्या महिलांना?
आमच्या संघटक पांडुळेताईंना आम्ही पद दिलेलं आहे. त्यांनी खूप सुंदर असा आजचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला. महिलांचा एक आम्ही बघतोय की आज इथं शंभर ते सव्वाशे महिला आहेत, त्यांना मार्गदर्शन महिलांनी कसं आपला स्वतःच्या पायावर कसं उभं राहावं आणि या देशाला, या महाराष्ट्राला आपण पन्नास टक्के आहोत हे मार्गदर्शन करून आम्ही स्वतःच्या पायावर तर उभाच राहण्याचा एक मानस त्यांना दिलेला आहे. त्याचबरोबर या देशात, या महाराष्ट्रात काय चाललेलं आहे, संविधान आपल्याला या देशाने दिलं आहे, त्यामुळे संविधानाला जपून त्याच्याबरोबर आपण हे कार्य कसं केलं पाहिजे आणि संविधानाच्या बरोबर आम्ही कायमच आहोत, कारण संविधानाने आम्हाला काय शिकवलं आहे तर संविधानाने आम्हाला समता, बंधुता ही सम शिकवलेली आहे आणि ह्याच मार्गाने आम्ही महिला भगिनी सगळीकडे आमच्या राष्ट्रवादीचा हा प्रसार करणार आहोत.
पांडुळजी, आपण गेली कित्येक वर्ष या ठिकाणी हे काम करतायत. श्रीकांत भाऊच्या मार्गदर्शनाखाली आपण बरीचशी कार्य केलेली आहेत, परंतु आता जे तुमच्यावरती ही जी मोठी जबाबदारी त्यांनी दिली त्याच्याकरता आपण काय सांगू शकाल?
आपल्या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब तसेच आमचे आमच्या खासदार संसदरत्न सुप्रियाताई सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली जे आपण जे महिलांना जे बचत गट उपलब्ध करून दिलेला आहे, सावित्रीबाई फुले महिला मंडळ बचत गट, आणि ह्या बचत गटाला वेळोवेळी भा श्रीकांत भाऊ आमचे आधारस्तंभ यांची त्यांना वेळोवेळी त्यांना मदत असते. आता त्यातच त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना रेशनिंग दुकानाचं जे कॉन्ट्रॅक्ट जे निघणार आहे ते भाऊंच्या मार्फत त्या महिला बचत गटांना आम्ही देण्याचं काम करणार आहोत.
त्यांना आज तुमच्यावरती राष्ट्रवादी काँग्रेसचे स पुणे शहराची संघटकपदी ज तुमची जबाबदारी तुम्हाला मिळाली, कसं वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय की याचं संपूर्ण श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
सामाजिक कार्य करत होते माझे पती, त्यांच्या पाठीमागं मी खंबीरपणे उभे राहील आणि सावित्रीबाई महिला मंडळाच्या बचत गटातून महिलांना असंच पुढं घेत जाईल. आणि पवारसाहेबनी आम्हाला पन्नास टक्के आरक्षण दिलं, सांगितलं पहिल्यांदा ऐंशी टक्के समाजकारण आणि नंतर राजकारण वीस टक्के. आणि सुप्रियाताईंच्या मार्फतातून आम्ही ह्याच्या पुढं असंच सतत पक्षाला पाठिंबा देत राहील.
जी तुमची नियुक्ती केली, आपण जे पद मिळाले त्या पदासाठी आपण काय करणार आहात?
माझं नाव किरण अक्षय आंबेडे. मला राष्ट्रीय महिला काँग्रेस पार्टी पुणे शहरतर्फे उपाध्यक्षाचं पद मिळालं आहे, तर मी त्याला पूर्णपणे साथ देईल आणि पार करेल.
तर मला असं वाटतं की या ठिकाणी निश्चितच त्यांना येणारे दिवस हे चांगले असतील. आणि कॅमेरामन यशवंत दत्ता सूर्यवंशी.